छान वाटते. तुम्हाला पण ट्राय करायचं असेल तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता. मस्त वाटते, फॅन्सी, वेगळं काहीतरी. तर आमच्या आयुष्यातला आजचा अविस्मरणीय दिवस. लय काम असते दोघाला, आहे की नाही? सकाळ सकाळी उठल्या एवढ्या. हम्म? लय कामाचं आहे दोघं पण. दमान अरे दमान. काळू पिकी काळू, मग की काळूला पिऊ दे. चुटू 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 मिठी लावून पिऊन टाकते. थांब त्याला पिऊ दे. कशी ढकलून काढते. एकदा ही पिणार, एकदा ती पिणार. गुड मॉर्निंग सगळ्यांना, welcome back to my channel. मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आमच्या आयुष्यातला आजचा अविस्मरणीय दिवस आणि तुम्ही सगळे त्याचे खरं तर साथीदार, तुमच्या सगळ्यांच्या हितचिंतकांच्या, माझ्या वडिलांच्या, स्वामीच्या आयुष्यामुळं हा माझ्या आशीर्वादामुळं माझ्या आयुष्यात हा क्षण आला. आणि तो क्षण कोणता तर हे बघा, अविस्मरणीय क्षण आहे. आज आम्हाला या घरात राहायला येऊन बरोबर दोन वर्ष पूर्ण झालेत. अकरा दोन दोन हजार तेवीसला ह्या घरात आम्ही राहायला आलो. सूर्यनारायण बघा मर वरती मस्त असे आलेत आणि बाहेर घेऊन आले म्हणजे सडा वगैरे टाकून घेतला. देवपूजा झाली नाही अजून. आणि रांगोळी काढली मस्त अशी. बॅक कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला. अशी छोटीशी आमच्या आयुष्यात ह्या घराने असे सुंदर असे रंग भरले, म्हणून सगळ्या रंगांची ही रांगोळी काढली. माझ्याकडे जे पण कलर होते ते सगळे रंग वापरून छोटीशी अशी रांगोळी काढलीत. लावते गेट आता, देवपूजा करायची राहिली. मस्त असा हार वगैरे आणलाय आहोंनी त्या दोघींना ट्युशनला सोडायला गेल्यानंतर. आणि काल जो ब्लाऊज ब्लॉगमध्ये तुम्हाला म्हटलं होतं दाखवते, तर तो हा ट्रेंडिंग ब्लाऊज भाई शिवली आहे मी अशी. आणि जाऊया आता घरात. हे सगळं बघा सकाळ सकाळी असं छान चकाचक धुवून घेतलं आज, सगळं पाणी वगैरे मारून घेतलं. म्हटलं आजच्या दिवशी कोण पाण्यासाठी ह्याच्यासाठी एवढ्या मोठ्या दिवशी आपल्या ह्या दारात हाका नको मारायला, म्हणून झाडंसुद्धा उपाशीच, म्हणून झाडांना पाणी देऊन घेतले. तर घेते देवपूजा करून आणि दाखवते आजची देवपूजा पण तुम्हाला. त्यामुळे आजचा ब्लॉग स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आत्तापर्यंतचा ब्लॉग थोडासाच होता तो आवडला असेल तर लाईक पण करा.
देवपूजा करून झाली आणि ज्या देवांच्या आशीर्वादामुळे म्हणजे माझे कुलदैवत, इष्टदैवत, ग्रामदैवत आणि माझे स्वामी समर्थ आणि तुम्ही सगळे माझ्या आयुष्यात माझ्याबद्दल चांगले विचार करणारे हितचिंतक, या सर्वांच्या आशीर्वादामुळं माझ्या आयुष्यात हा स्वतःचं हक्काचं घर होण्याचा दिवस आला. म्हणून आज मस्त अशी रोजच नेहमीप्रमाणे माझी देवपूजा मन लावूनच असते, पण आज खूप छान वाटलं आणि देवांची मनापासून कृतज्ञता व्यक्त केली, कारण एवढं सुंदर मला घर दिलं की ज्या घरात मला कुठंही जाऊ द्या, बाहेर आल्यानंतर इतकं शांत, इतकं छान वाटतं मला माझ्या स्वतःच्या घरामध्ये. इतकं पॉझिटिव्ह ऊर्जा असणारं घर मला दिलं, म्हणून त्या परमेश्वराची आज मस्त अशी कृतज्ञता व्यक्त केली. देवाने कितीही देऊ द्या, थोडं देऊ द्या, जास्त देऊ द्या, आपण जर कृतज्ञता व्यक्त करायला चालू केली ना, देव आपल्याला भरभरून द्यायला चालू करतो. काहीही कितीही भेटू द्या, म्हणून देवाची कृतज्ञता व्यक्त करायला विसरायचं नाही.
आत्ता झाली थोडीशी निवांत, साडे अकरा झालेत आणि स्वयंपाक सगळा झाला. आता सगळं किचन ओटा वगैरे आवरून झालाय, फक्त थोडीशी भांडी राहिली जी भिजत घातली, डाळ वगैरे शिजलेली. आणि स्वयंपाकात आज मस्त असा मेनू बनवलाय, का तर आमच्या घराचा बड्डे आहे, हे तर तुम्हाला व्लॉगच्या सुरुवातीला मी सांगितलंच आहे. तर काय काय बनवले हे बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला मी दाखवते. इथं हा लेकीच्या आवडीचा असा लोखंडी कडीतला वाफेवरचा बटाटा बनवला. इथं म्हणजे सांबर म्हणू शकता किंवा डाळ म्हणू शकता, मोठे मोठे अख्खे टमाटर घातलेले डाळ. इथं थोडेसे पापड तळलेत आणि इथं आहे राईस, इकडं टोपल्यात भाकरी आणि चपाती. आणि कालचा व्लॉग बघितला असेल तुम्ही, लिंबाचं लोणचं हे भरायचं आहे आता एका ह्याच्यामध्ये.
आत्तापर्यंतचा व्लॉग तर तुम्ही बघितलाच. इथं काय झालं की काळू बेडरूममध्ये झोपला होता आणि तो तिथंच असा ठसका आल्यासारखा किंवा खोकायला लागला, म्हणून मला काय वाटलं की तो उलटी करणार, कारण मागच्या दोन दिवसापूर्वी पण त्यानं असं बाहेर थोडंसं काहीतरी खाण्यात वगैरे आलं की उलटी केली होती. मग म्हटलं हा रूममध्ये ते त्याचं बसायचं बस करायचं त्याच्या उलटी करेल, म्हणून मी त्याला उठवलं. तर इथं ना तो टावेल सुकायला घातला होता, त्याच्या खाली येऊन हॉलमध्ये खुर्चीवर बसलाय. आणि बघा मी बोलतीये ना तर माझ्याकडे बघत सुद्धा नाही, आणि त्याची मान बघा कुठल्या दिशेला फिरवली त्यांनी, आणि रुसला होता. म्हणून मी त्याला विचारत होती की असं रुसायचं नसतं, तर असं चाललं असतं. मुली जरी घरी नसल्या ना तर माझा ह्याच्यामुळे खूप छान असा टाइमपास होत असतो.
तुम्ही म्हणाल स्वीटमध्ये काय बनवलं, तर स्वीटमध्ये साखरच होती, लाडू होता तोच ठेवला म्हणजे स्वीटमध्ये. आणि चपाती जी नैवेद्यासाठी बनवली ती थोडीशी साखर घालून बनवली. अशा पद्धतीनं घराचा बड्डे सेलिब्रेशन केला आहे. आणि ब्लाऊजची खरंच स्लीव्ज ही मस्त वाटते, दाखवते लांबून थोडंसं तुम्हाला, स्टँडला लावते हा मोबाईल.
अशी दिसतीये स्लीव्ज बघा, छान वाटते. तुम्हाला पण ट्राय करायचं असेल तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता. मस्त वाटते, फॅन्सी वेगळं काहीतरी ट्राय केले. पाठीमागं असा छोटासा एक बन लावलाय करून, जास्त काही केलं नाही. आणि हा असा नवीन ट्रेंडिंग आहे सगळ्या यूट्यूबवरती हीच आहे स्लीव्हजची डिझाईन. जर तो मला वेळ मिळाला तर ही स्लीव्ज कशी कट करायची ना, फक्त स्लीव्जचा टाकेन. बऱ्याच वेळेस कमेंट आली ती मला की ब्लाऊजची कटिंग पण दाखवा, पण आपलं डेली व्लॉग आहे आणि त्याच्यामध्ये ब्लाऊजचं कटिंग दाखवायचं म्हणजे किचकट काम आहे. प्रत्येकाची साईज वेगळी, माप वेगळं, कमर, शोल्डर सगळं वेगळं आणि एवढं किचकट काम ते कोणाकोणाचं दाखवणार असं होतं. त्यामुळे मी ते काही ब्लॉगमध्ये टाकत नाही ब्लाऊज कटिंग, पण ही बाई इझी आहे, त्यामुळे म्हटलं दा म्हणजे टाकीन मी. जर कोणाला पाहिजे असेल तर क मला सांगा की कटिंगची एक छोटी व्हिडिओ टाका, तर मी टाक टाकीन त्याची, मला तशी कमेंट करा. खूप मस्त दिसतात ह्या स्लीव्ज. आणि ह्याच्या आधी आतमध्ये मी अशी शॉर्ट स्लीव्ज लावली, त्यामुळं ओपन राहायचं किंवा हात वरती केल्यानंतर काय म्हणजे चांगलं नाही वाटणार असं काही नाही. ही अशी चांगली पाच इंचाची शॉर्ट स्लीव्ज लावली आणि त्याच्यावरती ही स्लीव्ज अशी मस्त अशी बसवली, त्यामुळं खूप छान म्हणजे छोट्या ब्लाऊज पीसमध्ये पण ही स्लीव्ज होती. महत्त्वाचं म्हणजे मला वाटत होतं की ह्याच्यात बसते का नाही, पण बसली ही स्लीव्ज. कशी वाटते सांगा, आणि आवडली असेल तर लाईक करा, आणखीन लाईक केलं नसेल तर.